श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आजचा उपाय खूप छान आणि सुंदर असा आहे. अगदी कोणीही करू शकाल, कुणासाठीही करू शकाल असा उपाय आहे. अगदी लहान बाळापासून वृद्ध आजी आजोबांपर्यंतही तुम्ही हा उपाय करू शकता. कारण नजर कुणाला लागत नाही हो. अगदी बाळाला स्वतःच्या आईचीही नजर लागते, तसंच आपल्या घरालाही नजर कुणा ना कुणाची लागू शकते. अगदी छान असं चाललेलं असताना अचानकपणे घरामध्ये वाद विवाद कलह चालू होतात, अचानकपणे आजारपणे येतात, अचानकपणे घरावरती संकट येतात. तर हे कशामुळं होतं? तर हे सर्व नजर दोषामुळं होतं. प्रत्येकाचीच नजर चांगली असेल असं नाही किंवा प्रत्येकाचीच नजर वाईट असेल असेही नाही. पण उपाय करायला काय हरकत आहे? कधी चालता चालता आपला चुकून एखादा पहा लिंबू मिरच्या वगैरे जे काही ते हे असतं, उतारा केलेला असतो, त्याला चुकून कळत न कळत पाय लागतो किंवा कळत न कळत आपल्या गाडी त्यावरून जाते किंवा आपण जरी फोर व्हीलरमध्ये गेलो, कशातही जरी गेलो तरी पण त्या गाडी त्या उतारांवरून जाते. तर कळत न कळत हे दोष आपल्याला लागतात, ह्या इडापिडा आपल्याला लागतात, ह्या बाधा आपल्याला होतात. तर आपल्याला या बाधा होऊ नयेत, कुणाची नजर लागू नये, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, अगदी 5-10 रुपयात होईल असा उपाय आहे. तर यासाठी तुम्हाला काय साहित्य लागणार आहे तेही सांगणार आहे, उपाय कधी करायचा तेही सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे, हा उपाय तुम्ही शनिवारी किंवा मंगळवारी करू शकता किंवा गुरुवारी जरी केला तरीही चालेल. उपाय अगदी साधा सोपा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे काळा धागा. पहा, धाग्याचे खूप प्रकार आहेत. एक तर कलावा, आपल्याला माहिती आहे, लाल पिवळ्या रंगाचा कलावा येतो किंवा काय म्हणतात त्याला, पतरंगी धागा, म्हणजे त्यामध्ये 5-6 रंगाचे धागे असतात, तो पतरंगी धागा आणि काळा एक धागा येतो किंवा लाल धागाही येतो. तर तुम्हाला येथे लागणार आहे काळ्या रंगाचा धागा किंवा अगदी आपल्या घरामध्ये पहा तो करगुटा असतो जो आपण भाऊबीजेला आपल्या भावाला बांधण्यासाठी देतो, तर हा काळ्या रंगाचा करगुटा जरी तुमच्या घरामध्ये असेल तरीही चालेल. तर हा करगुट्याचा धागा किंवा काळ्या रंगाचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून स्वच्छ हातपाय धुवून बसायचा आहे. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. हा धागा एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि प्लेटमध्ये घेतल्याच्या नंतर ना धूपदीप अगरबत्ती सर्व ह्या धाग्याला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला येथे 7 ते 11 वेळा, 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा किंवा 51 वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. ताई, आम्हाला हनुमान चालीसा येत नाही, आम्हाला लिहिता वाचता येत नाही, काही हरकत नाही, आपण आपल्या घरातच बसलेलो आहोत. तर तुम्ही ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती जरी हनुमान चालीसा म्हणून सर्च केलं तरीही भेटून जाईल. तुम्ही फक्त आणि फक्त हात जोडून बसायचं आहे.
आणि हा जो धागा आहे हा एक तर तुम्ही हातातही घेऊ शकता किंवा हातात घेणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही त्या प्लेटमध्ये ठेवून मंदिरामध्ये जरी ठेवलात तरी चालेल. ज्यांना शक्य असेल त्यांनी हातामध्ये घ्या आणि असं हातात धरून तुम्हाला फक्त बसायचं आहे. ज्यांना म्हणता येईल हनुमान चालीसा त्यांनी म्हणायचे आहे किंवा ज्यांना म्हणता येत नाही त्यांनी फक्त श्रवण जरी केली तरीही चालेल. 11, 21, 51 किंवा 108 वेळा हनुमान चालीसेचं तुम्ही श्रवण पठण करू शकता. हे करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जवळपास जेथे हनुमंतरायांचं मंदिर आहे, जेथे मारुतीरायांचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जायचं आहे. हा जो धागा आहे हा धागा हनुमान महाराजांच्या चरणाशी लावायचा आहे आणि हनुमान महाराजांच्या चरणाशी जो काही शेंदूर असतो तो शेंदूर थोडा का होईना ह्या धाग्याला लागला पाहिजे. आता ताई आमच्या इथे लांबूनच आम्ही दर्शन घेतो, मंदिरात हनुमान महाराजांना स्पर्श करणे अलाउड नाही, तर काय करू? काही हरकत नाही, जे महाराज जी असतील त्यांच्याकडे द्या, त्या काकांना सांगा की काका हनुमान महाराजांच्या पायाचा थोडासा शेंदूर या धाग्याला लागला पाहिजे, प्लीज एवढं करा. तर ते निश्चित हे करतात. तर तो धाग्याला शेंदूर लावून तुम्हाला काय करायचं आहे, तो धागा घरी घेऊन यायचा आहे. घरी घेऊन आल्याच्या नंतर ना तुम्हाला हा जो धागा आहे हा धागा तुम्हाला मंदिरामध्ये ठेवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की हा धागा ज्यावेळेस तुम्ही मंदिरामध्ये जाणार आहात, मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर तो धागा घ्यायचा आहे, महाराजांकडनं घ्यायचा, हातामध्ये ठेवायचा, उजव्या हातात धरायचा आणि तुमची जी काही इच्छा आहे किंवा तुम्हाला जे काही संकट आहे, जी काही समस्या आहे किंवा जी काही बाधा आहे, जे काही तुमची इच्छा, जे काही संकट, जे काही असेल ते तुम्हाला तिथेच मंदिरामध्ये बोलायचं आहे की हे हनुमंत महाराजा मला असं असं होत आहे किंवा माझी ही ही समस्या आहे ते ही निश्चित दूर होऊ दे किंवा जी ही ही नजरदोष आहे असं मला जाणवत आहे तर हे सर्व काही दूर होऊ दे, या सर्वातून माझं रक्षण कर असं बोलायचं आहे. कारण सर्वांना माहिती आहे हनुमंत महाराज आजही पृथ्वी तलावरती अंश रूपाने वास करत आहेत, आजही ते जागृत स्वरूपात आपल्या पृथ्वीवरती आहेत. म्हणून आपल्याला हनुमंतरायांचे उपाय हे करायचे आहेत. आणि शनिवारी केलेले उपाय हे कधीही खाली जात नाही. तांत्रिक मांत्रिक कोणतेही उपाय म्हणा हे शनिवारी केलेले कधीच वाया जात नाही. का तर शनिवारी साक्षात मारुतीराया त्याचप्रमाणे म्हणजेच हनुमंतराया हे पृथ्वी तलावरती वास करत असतात, संचार करत असतात. म्हणून आपल्याला शनिवारी हा उपाय करायचा आहे. शनिवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी कोणत्याही दिवशी करा. मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचे हो, नाहीतर मनामध्ये देव नाही आणि करतोय देव देव म्हणे नाही भावन देवा मला पाव असं होईल तर नाही. मनामध्ये भाव ठेवा, निश्चित देव पावतो. संयम ठेवा, प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. वेळ आल्याच्या नंतर स्वामी द्यायलाच बसलेले आहे, भरभरून देईल, इतकं देईल की आपली झोळीही कमी पडेल इतकं देईल. फक्त संयम ठेवा. हा धागा घरी घेऊन या. घरी घेऊन आल्याच्या नंतर तुमच्या घरात जितकी लोकं असतील त्या अंदाजानुसार तो धागा घेऊन जा. आता आमच्या घरामध्ये समजा मी आहे, तुमचे दाजी आहेत आणि आस्था आहे, तर मी काय करणार, मोठा धागा घेणार, 1 मीटर जरी घेतला तरी बस होईल. आणि हा धागा तुम्ही तुमच्या डाव्या पायामध्ये बांधू शकता किंवा डाव्या हातामध्ये बांधू शकता किंवा गळ्यामध्ये घालू शकता किंवा कमरेला बांधू शकता. तुम्हाला जेथे बांधणं शक्य आहे तेथे तुम्ही बांधू शकता तुमच्या इच्छाशक्तीनुसार. काही हातात बांधतात, काही दंडावर बांधतात, काही गळ्यात बांधतात, तर काही डाव्या पायातही बांधतात. तर असं केल्यामुळं तुमची जी काही वाईट बाधा आहे, जे काही नजरदोष आहे किंवा जे काही तुम्हाला भीती आहे किंवा जे काही समस्या आहे त्या समस्यांपासून, त्या निगेटिव्हिटीपासून तुमचं रक्षण होण्यास मदत होईल. म्हणून तुम्हाला हा उपाय शनिवारी करायचा आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.